झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ। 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 यीशु पैदा हुआ, यीशु पैदा हुआ, यीशु पैदा हुआ। झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ। झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ।
संत फ्रान्सिस झेवियर चर्च राहता धर्मग्रामात ख्रिस्त जयंती उत्सव सोहळा बाळ येशूच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. बाळ येशूच्या जन्मघटनेची दृश्य बघूया व ऐकूया आणि आनंद घेऊया.
देवाचा गॅब्रिएल देवदूताद्वारे पवित्र मारियाला संदेश. नाझरेत गावी गॅब्रिएल देवदूताचे कुमारी मारियाकडे आगमन. पवित्र मारियाला आणि अभिवादन केले. हे कृपा पूर्ण पावलेली स्त्रिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. मारिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर आहे. पहा, तू गर्भवती राहशील व तुला पुत्र होईल. त्याचे नाव येशू ठेव. तो थोर होईल व त्याला परात्पराचा पुत्र म्हणतील. तो युगानुयुग राज्य करील, त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. तिने देवदूताला म्हटले, ते कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने सांगितले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. ह्या कारणाने त्याचा जन्म होईल. त्याला पवित्र देव, देवाचा पुत्र म्हणतील. देवाला काहीच अशक्य नाही. पवित्र मारिया बोलली, पहा, मी प्रभूची दासी आहे, तुमच्या सांगण्याप्रमाणे माझ्या ठाई हो.
त्या दिवसात मरिया डोंगराळ प्रदेशातील यहुदातील एका गावात घाईघाईने गेली आणि जखऱ्याच्या घरी जाऊन तिने अलिशिबेला अभिवादन केले. तेव्हा असे झाले की अलिशिबेने मरियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बाळाने उडी मारली व अलिशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली आणि ती उच्च स्वर काढून मोठ्याने बोलली, स्त्रियामध्ये तू धन्य व तुझ्या पोटचे फळ धन्य. माझ्या प्रभूच्या मातेने माझ्याकडे यावे हा मान मला कोठून? पहा, तुझ्या अभिवादनाची वाणी माझ्या कानी पडताच माझ्या उदरातील बाळाने उल्हासाने उडी मारली. जिने विश्वास ठेवला ती धन्य, कारण प्रभूने तिला सांगितल्या गोष्टीची पूर्णता होईल.
योसेफ व पवित्र मारिया निवाडा शोधतात. नाव निश्चित झाल्यानंतर मारियाचे दिवस पूर्ण भरले. अशा वेळेस ते राहण्यासाठी निवाडा शोधू लागले. दारोदार फिरले, परंतु कोणीही त्यांना आसरा दिला नाही. शेवटी त्यांना गावाबाहेर एका गायीच्या गोठ्यात आसरा मिळाला. तिथे तिने प्रथम पुत्र बाळ येशूला जन्म दिला. बेथलेहेमात येशूच्या जन्मानंतर पहा, पूर्वेकडील मागी लोक येरुशलेमेस येऊन विचारपूस करू लागले की यहुद्यांचा राजा जन्मास आला आहे तो कुठे आहे? कारण आम्ही पूर्व दिशेस त्याला तारा पाहून त्याला नमन करावयास आलो आहोत. हेरोद राजाने हे ऐकले तेव्हा तो व त्याचबरोबर सर्व येरुशलेम घाबरून गेले आणि त्याने प्रजेचे सर्व मुख्य याजक, शास्त्री यांना बोलवून विचारले की ख्रिस्ताचा जन्म कोठे व्हायचा आहे? ते त्याला म्हणाले, यहूदीतील बेथलेहेमात, कारण संदेशाच्या द्वारे असे लिहिले आहे की. तेव्हा हेरोदाने मागी लोकांना गुप्तपणे बोलावून त्यांच्यापासून तारा दिसू लागल्याची वेळ नीट विचारून घेतली आणि त्यांना बेथलेहेमास पाठवताना म्हटले, तुम्ही जाऊन त्या बाळाविषयी बारकाईने विचारपूस करा व तुम्हाला शोध लागल्यानंतर मला कळवा, म्हणजे मी येऊन त्याला नमन करीन. राजाचे हे सांगणे ऐकून ते निघाले आणि पहा, जो तारा त्यांनी पूर्व देशात पाहिला होता तो जिथे बाळक होता त्या जागेच्या वर जाऊन थांबेपर्यंत त्यांच्या पुढे चालला. तो तारा पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. नंतर ते घरात गेले तेव्हा तो बाळक आपली आई मारिया हिच्याजवळ असलेला त्यांनी पाहिला व पाया पडून त्यांनी त्याला नमन केले आणि आपल्या द्रव्याच्या थैल्या सोडून सोने, ऊद आणि गंधरस ही दाणे त्याला अर्पिली.
देवदूताने मेंढपाळांना प्रभू येशूच्या जन्माचे शुभवर्तमान सांगितले.
त्याच परिसरात रानात मेंढपाळ रात्रीच्या वेळी आपले कळप राखीत असता प्रभूचा दूत त्यांच्याजवळ उभा राहिला. प्रभूचे तेज त्याच्या भोवती प्रकाशले आणि ते सर्व भयभीत झाले. तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला, भिवू नका, सर्व लोकांना आनंद होणार अशी सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. आज दाविदाच्या नगरात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. आणि तुम्हास खूण की बाळंत्याळे गुंडाळलेले व गव्हाणे ठेवलेले बालक तुम्हाला आढळेल. स्वर्गातील सैन्याचा समुदाय त्या देवदूताजवळ अकस्मात प्रगट झाला. देवाची स्तुती करत म्हणाले, ऊर्ध्वलोकी देवाला गौरव आणि पृथ्वीवर ज्यांच्यावर त्याचा प्रसाद झाला आहे त्या मनुष्यास शांती. तेव्हा ते घाईघाईने गेले आणि मरिया, योसेफ व गव्हाणीत ठेवलेले बालक ही त्यास सापडली. त्यांनी त्यास पाहिल्यावर त्या बालकाविषयी त्यांना जे कळविण्यात आले होते ते त्यांनी जाहीर केले.
बाल येशूच्या दर्शनाचा सात्विक आनंद घेतल्याबद्दल आपले अभिनंदन. बाल येशूचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदोदित राहो हीच प्रार्थनामय शुभेच्छा.
आवाज श्री PY. Waghmare sir व सुनील ओहोळ. ध्वनी निर्मिती श्याम शेजवळ सर.
झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ। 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 यीशु पैदा हुआ, यीशु पैदा हुआ, यीशु पैदा हुआ। झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ। झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ।